गुलाबराव पाटील यांनी संजय राऊत यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. त्यांनी म्हटलं आहे की आपण जशी पंढरपूरची वारी करतो त्याचप्रमाणे संजय राऊत हे जेलची वारी करून आले आहेत. त्यांना सर्टिफिकेट देण्यामध्ये काही अर्थ नाही असं मला वैयक्तिक वाटत आहे. त्यांचं सरकार आलं तर चौकशी करणार म्हणतात, मात्र त्यांचं सरकार तर येऊ द्या, असा जोरदार निशाणा गुलाबराव पाटील यांनी साधला आहे.
आज उद्धव ठाकरेंचं आपलं शिवसेनेचं अधिवेशन झालं नाशिकमध्ये. यामध्ये उद्धव ठाकरेंनी इशारा दिलेला आहे थेट तुम्हाला आणि तुमच्या सरकारला की संजय राऊत आणि राजन साळवी तुम्हाला आता भ्रष्टाचारी दिसायला लागले का? आमचं सरकार येऊ द्या, आम्ही पण तुमच्या भ्रष्टाचाराची चौकशी करू, असा थेट इशारा भाजप आणि शिवसेना शिंदे गटाला दिलेला आहे.
नाही, संजय राऊत आपल्याला माहिती आहे की ते जसं एखादा वारकरी पंढरपूरची वारी करतो तशी जेलवारी करून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना सर्टिफिकेट देण्यात काही अर्थ नाही असं मला वाटते.
पुढची कोणाची वारी असेल?
ते मला सांगता येणार नाही.
आमचं सरकार आलं तर चौकशी करू असं बोलले बहुतेक.
सरकार तर येऊ द्या.
भाऊ.